हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दररोज दाराजवळ मात्र या तीन रांगोळ्या असल्याच पाहिजे, गोपद्म, लक्ष्मी पद्म आणि गायत्री पद्म. तर अशाच पद्धतीने छान अशा रांगोळ्या वगैरे सकाळी सकाळी काढून घ्यायच्या, दाराजवळ दिवा वगैरे सुद्धा लावायचा. नंतर देवपूजेला बसायचं. देवपूजेमध्ये सर्व देवांचे अभिषेक जे की आपण दररोज करत असतो. नित्यनियमाने मात्र देवपूजा झालीच पाहिजे. फक्त आंघोळ करून ठेवणं हे मात्र कितपत योग्य आहे शास्त्र सांगतच, पण ते अजिबात योग्य नाही आहे. तर महाराजांच्या मूर्तीवर तरी एक वेळा पुरुष सुक्ताचा अभिषेक झालाच पाहिजे. आईसाहेबांच्या मूर्तीवर एक वेळा श्रीसुक्ताचा अभिषेक आणि स्त्री यंत्रावर मात्र माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी एक वेळा श्रीसुक्तम आणि आपल्या महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक ह्या गोष्टी मात्र आवर्जून केल्या गेल्या पाहिजे. तर याच पद्धतीने इथे बघा छान अशी सुंदर माझी देवपूजा झालेली होती आणि म्हटलं चला सुरुवातीलाच मी माझं देवघर दाखवते, जेणेकरून बरेचसे असे काही ब्लॉगर आहेत ते माझं देवघर बघण्यासाठी मात्र माझा जो काही ब्लॉग आहे तो आवर्जून बघतात आणि त्यांना आवडतं सुद्धा की माझं देवघर अगदी छान वाटतं त्यांना. तसं तर मला वाटतंच आणि माझं देवघर बघितल्यानंतर अगदी छान आणि फ्रेश दिवसभर अगदी प्रसन्न वाटतं, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. देवपूजा वगैरे झाली छान, इथे आरती सुद्धा करून घेत असते दररोज, कारण दररोज घरामध्ये छान आरत्या वगैरे केल्याच पाहिजे असं सुद्धा सांगितलेलं आहे आपल्याला केंद्रामध्ये. त्याच्यानंतर लगेचच मला केंद्रात सुद्धा जायचं होतं, कारण 10:30च्या आरतीला गेलो का म्हटल्यावर थोडासा वेळ होतो. नंतर पुन्हा आल्याच्या नंतर काही स्वयंपाक वगैरे सुद्धा करायचा होता, कारण कधी कधी काय होतं ना, लेट झाल्याच्या नंतर मग आरतीनंतर स्वयंपाक करावा लागतो किंवा कधी कधी असं होतं का आधी स्वयंपाक होतो मग नंतर सर्व काही गोष्टी. किती लवकर उठा. आणि आता तर पुन्हा 2 ते 3 दिवस झाले थंडी जास्तच वाढलेली असल्यामुळे पुन्हा सगळ्यांच्या तब्येती खराब होत आहे आणि एवढ्या सकाळी लवकर उठण्याची अजिबात कोणाची इच्छा होत नाही आणि उठूनही काय करणार हाही प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. आणि आज थोडं बाहेर सुद्धा जायचं होतं म्हणून लवकर लवकर कामे इथे आवरणं सुरू होती. तर बघा इथे सुद्धा मी आज वालाचे दाणे बनवले होते, जे की आमच्याकडे शेंगदाणे लावून म्हणजेच शेंगदाण्यांची भाजी असते ना तशी बनवतात. सुरुवातीला 3 पोळ्या तेल घेतलं, त्याच्यामध्ये पूर्ण वालाचे दाणे अगदी छान असे फ्राय करून घेतले. जेव्हा आपण अशा पद्धतीने वालाचे दाणे फ्राय करत असतो ना तेव्हा काय होतं माहिती आहे, तेव्हा अगदी छान ते मऊसूत होऊन जातात, म्हणजे जास्त वेळ सुद्धा भाजीला लागत नाही. आणि लवकर लवकर आवरायचं होतं, कारण थोडं बाहेर सुद्धा जायचं होतं, काही भाजीपाला वगैरे किंवा फूल वगैरे आणायचे होते देवपूजेसाठी. आणि आहोंकडे होता वेळ, म्हटलं चला आहोंकडे जर थोडासा टाईम आहे तर हे काम माझं आटपून घेऊया. आणि ऑलरेडी मी तयार झालेलीच असते, कारण केंद्रात जायचं असतं म्हणून तयार वगैरे झालेली होती.
इथे सुद्धा बघितलं तुम्ही का 2-3 मिरच्या घेऊन थोडेसे शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर असं छान वाटण करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं जिरंसुद्धा घालायचं, ज्याच्याने भाजी छान टेस्टी होते. थोडीशी हळद, वरतून थोडंसं मीठ, असा जी काही पेस्ट केलेली असते ना ते छान अशी तेलात होऊ द्यायची. जोपर्यंत अगदीच तेल सुटत नाही तोपर्यंत होऊ दिलेली होती इथे. आणि तेल सुटून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं. पाणी टाकून झालं, जेवढं कन्सिस्टन्सी हवी आहे अगदी त्याच प्रमाणात पाणी टाकलं आणि लगेचच इथे आता पोळ्या बनवायला घेतल्या. ऑलरेडी पोळ्यांची कणिक मळून ठेवलेली होती. आता इथे आधी 2 चपात्या का करते आहे तर ह्या 2 चानक्या, एक म्हणजे गाईची आणि एक म्हणजे कावळ्याची. कारण दररोज आपल्याला गुरुमाऊलींनी आपल्या दररोजच्या सेवेमध्ये पंचमहायज्ञ करायचं सांगितलं आहे आणि पंचमहायज्ञाचं तितकंच महत्त्व, खूप जास्त महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून आपण या 2 ज्या काही असतो ना चानक्या त्या करत असतो. एक म्हणजे गाईसाठी आणि एक म्हणजे आपल्या कावळ्यासाठी. कारण तुम्ही गॅलरीमध्ये जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही गॅलरीमध्ये सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून कावळे येतात आणि खाऊन सुद्धा जातात. किंवा तुम्ही जर म्हणजे असं रो हाऊसमध्ये राहत असाल किंवा गावाकडे असाल तर मात्र विषयच नाही, मग तशा वेळेस तुम्ही तुमच्या गच्चीवर मात्र टेरेसवर ठेवू शकतात आणि खाऊन सुद्धा घेतात कावळे. बघा इथे सुद्धा अगदी छान अशा मऊसूत चपात्या माझ्या बनवण्या सुरू होत्या. जोपर्यंत गॅस तापत होता तोपर्यंत छान असे गोल आकारात मी कोंडे सुद्धा बनवून घेतलेले होते, कारण 4-5च पोळ्या असतात म्हटल्यावर इझिली अगदी 10 मिनिटांमध्ये माझा पोळ्यांचा स्वयंपाक हा होऊन जातो. 10-15 मिनिटांमध्ये भाजी, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. म्हणून हे रुटीन माझं ठरलेलं असतं का इतक्या वेळेत इतकी कामं झाली तरच पुन्हा दिवसभर आपल्याकडे बाकीचा सारा वेळ असणार आहे. आणि आता काय वेळ असतं दुपारी, पण तब्येत खराब असल्यामुळे अजिबात काही होत नाहीये आणि तुम्हाला सुद्धा आवाजामध्ये फरक जाणवत असेल, कारण वातावरण, थंडी हे सगळं काही चाललेलं आहे. त्यामध्येच आता होणारा पाऊस सुद्धा येत आहे.
एवढी कमी दुकाने
तुम्ही बघितलं का मी छान असं भाजी मार्केटला गेलेले होते आणि अगदी तिथे छान सकाळी सकाळी भाजी मार्केट कमी असतं भरलेलं, संध्याकाळी पूर्ण भरलेलं असतं, पण अगदी फ्रेश भाजीपाला सकाळी मिळून जातो. म्हणून हे सर्व काही भाजीपाला आणलेला होता. बाकीचा भाजीपाला फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवलेला होता आणि भाजी वगैरे सुद्धा निवडून घेतल्या आणि छान फ्रेश फुलं सुद्धा आणली मावशींकडनं. म्हणजे आता 8 दिवस म्हणजे आठवडाभर मला फुलांचंही टेन्शन नसतं किंवा भाजीचं सुद्धा. आणि काय हो, त्याच त्याच भाज्या सुद्धा आता मार्केटला आहे आणि खायचे तर जास्तच नखरे असतात की आपल्याला हे नको, आपल्याला ते नको, पण मार्केटमध्ये सुद्धा काही नाहीये, त्या 2-3च भाज्या होत्या. त्याच पद्धतीने भाजीपाला वगैरे घेतला. दुपारी ते काम होते सर्व काही निवडून वगैरे घेतलं आणि संध्याकाळी ते देवपूजेला लागले. छान अशी देवपूजा काही केली, त्याच्यामुळे घरामध्ये वातावरण छान वाटतं आणि दिवे लागल्यावरच आपल्याला अगदी छान आणि प्रसन्न वाटतं. बघा, जगात प्रत्येकालाच काही ना काही टेन्शन असते.
टेन्शनमधून बाहेर कसे पडू हे पाहण्यापेक्षा आपण त्या टेन्शनचा विचार करतो आणि मग काय ते टेन्शन कमी होण्याऐवजी मात्र वाढतच जातो. म्हणून टेन्शन कमी करण्यासाठी काय उपाय करता येईल हे पाहणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. टेन्शन कमी करण्यासाठी आपल्याकडे एक सोपा मार्ग आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामजप जर तुम्ही केला किंवा 11 माळी सुद्धा दररोज तुम्ही केल्या तर तुम्हाला कोणाच्याही व्यक्तीचे निगेटिव्हिटी विचार तुमच्या डोक्यात जाणार नाही किंवा तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन येणार नाही. म्हणून जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करून टेन्शनमधून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. आजच्या धकाधकीच्या जीवनात स्वामी सेवा खूप महत्त्वाची आहे आणि नेमकी आपले इथेच चुकते, त्यामुळे न चुकता रोज स्वामींच्या नित्यसेवेमध्ये राहा. स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचा. तुमचे टेन्शन कधी संपेल हे तुम्हालाच अजिबात लक्षात येणार नाही. म्हणून नित्यसेवा ही स्वामी सेवेमध्ये खूप जास्त महत्त्वाची आहे. तुमच्याने मोठे मोठे ग्रंथ पारायण अजिबात काही वाचलं जात नसेल तरी दररोजच्या सेवेमध्ये तुम्ही नित्यसेवा आवर्जून केली पाहिजे. जास्त काही नाही, फक्त अर्धा तास लागतो. स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय, श्री स्वामी समर्थ मंत्राचा माळ जप म्हणजे 11 माळी, 1 माळ नवार्ण मंत्र, 1 माळ गायत्री मंत्र आणि संध्याकाळी आता देवपूजा करताना छान असं धूपदीप लावून झाल्याच्या नंतर घरामध्ये कालभैरवाष्टक. त्याच्यामुळे तुमच्या मनातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता सर्व काही निघून जाईल आणि अगदी तुमचं मन सुद्धा तेवढं छान प्रसन्न होईल. आणि ही सेवा केली तर निश्चितच तुमचे जे काही मोठे मार्ग असतील ना ते लागण्यास मात्र सुरुवात होते. कारण महाराजांनी आणि स्वतः माऊलींनी सुद्धा सांगितलं आहे का तुम्ही नित्यसेवा केली तर तुम्हाला इथेही प्रश्न येऊन लिहिण्याची गरज पडत नाही. हळूहळू तुम्ही दुसऱ्या सेवा रुजू करण्यासाठी तत्पर असतात, दुसऱ्या सेवा तुम्ही करतात आणि तो धीरे धीरे का होईना पण तुम्ही आपल्या सेवा मार्गात येतात. आणि जो सेवा मार्गात आला ना तो कधीच खाली हात गेलेला नाहीये, कारण हा मार्ग आपला अनुभूतीचा आहे. त्याच्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. पुन्हा भेटेल उद्याच्या व्लॉगमध्ये.